नमस्कार मित्रांनो, माझ्या एका व्यसनी मित्रांनी मला विचारलेला प्रश्न होता की 100 लोक दारू पितात आणि त्यातले 14-15च लोक व्यसनी होतात का? हो, हे आकडे मी सुद्धा ऐकलेले आहेत आणि याबद्दल मला सुद्धा माहिती आहे. पण ज्या 100पैकी 14-15 लोकांना व्यसनी किंवा दारुडे म्हटलं जातं, तर मुळात ह्या लोकांना सायन्समध्ये सबस्टन्स यूज डिसऑर्डर झालेला असतो. पण ह्याचा अर्थ ही जी 85% लोक दारू शिल्लक पितात पण तरी त्यांना व्यसनी म्हटलं जात नाही, हे आयुष्यात कधीच व्यसनी होणार नाही का, ते व्यसनीच नाही, असा एक प्रश्न उपस्थित राहतो. तर मुळात तसं पाहायला गेलं तर मला व्यसनाबद्दल माहिती घेण्यासाठी जास्तीत जास्त गुगलची आवश्यकता लागत नाही, कारण माझाच व्यसनाधीनतेमधला एवढा अनुभव आणि त्यात मी 10-15 वर्ष झाली व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये करत असलेल्या कामामुळं मला ह्यातून खूप नवे इन्फॉर्मेशन किंवा माहिती मिळत असतात. तर एनिवे, ही जी 85% आहेत ह्यांना सायकोलॉजिकल लेवलवर म्हणजे मेंदूच्या स्तरावर व्यसनी आहेत, शारीरिक स्तरावर अजून ह्यांचं व्यसन पोचलेलं नाही. Is not a safe, still he is harmful for स्वतःसाठी पण आणि समाजासाठी पण आणि कुटुंबासाठी पण. किंबहुना याच 85% ज्यांना आपण मानसिक स्तरावर व्यसनी म्हणू शकतो यांच्याकडनं domestic violence, social criminal activities किंवा काही घातपात किंवा अशा गोष्टी ह्यांच्याकडनं होण्याची जास्त शक्यता असते. किंबहुना हे जे 15, 14, 15 असतात ह्यांना जे आपण सबस्टन्स यूज डिसऑर्डर झालेला आहे असं म्हणतो, ह्यांचं फक्त पिणे के लिए हम जी रे, हे थोडेसे आता थकलेले असतात, म्हणजे दारूनी ह्यांना चांगल्या पद्धतीने पनिशमेंट दिलेली असती. म्हणजे हे जे क्लासिफिकेशन आहे हे 100मधले 14-15च होतात आणि बाकीचे होत नाही, हे क्लासिफिकेशन कुठंतरी एक मेंटल सॅटिस्फॅक्शनसाठी पिणाऱ्यांसाठी असू शकतं. परंतु दोन्हीकडं डेथचे हाय रिस्क आहे, दोन्हीकडं बाकीच्या गोष्टींची सुद्धा हाय रिस्क आहे. तर त्या अनुषंगाने या 85% लोकांनाही तेवढाच धोका आहे आणि तेही उद्या सबस्टन्स यूज डिसऑर्डरला बळी पडू शकतात, ह्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. पण कुठलीही स्थिती असो, तुमची मेंटली असो, बायोसायको असो किंवा सबस्टन्स यूज डिसऑर्डर असो, प्रत्येक ह्याच्यामधून व्यसनमुक्तीची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. मी माझ्या अनुभवातून सांगतो, 100% कुठल्याही स्थितीमधून तुम्ही स्वतःला व्यसनमुक्त करू शकता. तर व्यसनमुक्तीचे महाद्वार जसे व्यसनाचे महाद्वार आहे तसं व्यसनमुक्तीचं महाद्वार सदोदित आपल्यासाठी उघडं आहे. आपली फक्त इच्छा होणं हीच एक त्याच्यामध्ये कमी असती. आणि बेसिकली याच्यामध्ये इच्छा का होत नाही ते इथं सगळा मानसिक स्तरावरचा गोंधळ आहे, त्याच्यावर आपण पुढं काही व्हिडिओ बनवले तर नक्की याच्यावर आपण खोलात आणि जास्त विस्ताराने बोलण्याचा प्रयत्न करू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.